ना जय श्रीराम. 22 जानेवारी 2024ला अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा स्थापनेचा कार्यक्रम उद्या 11:30, 11 ते 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. संपूर्ण देशामध्ये आनंदोत्सव आहे. दिवाळी साजरी करण्यासाठी सर्व देश उत्सुक झालेला आहे. सर्व मंदिरांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये संपूर्ण देश स्वच्छ करून प्रभू रामचंद्रांचं स्वागत करावं अशा पद्धतीचे सरकारी आदेश आलेले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं उद्या सकाळी हा प्रभू रामचंद्रांच्या सोहळ्यामध्ये अयोध्येला आम्हाला जाता येत नाही, त्यामुळं या कार्यक्रमामध्ये अयोध्येच्या सहभागी व्हावं म्हणून श्री गणेशाचं मंदिर आहे संत तुकाराम नगर येथे, त्या ठिकाणी राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं सकाळी संपूर्ण दिवस कार्यक्रमाचा आयोजन केलेलं आहे. हजारो कामगार आणि या ठिकाणचे रहिवासी, स्थानिक आमचे भारतीय जनता पार्टीचे तसेच राजकीय इतर पक्षांचे सहकारी मित्र या कार्यक्रमामध्ये, सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. सामाजिक कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. त्यामध्ये सकाळी पहाटे 6 वाजता श्री गणेशाचा अभिषेक होणार आहे. त्यानंतर श्रीरामलल्लांच्या मूर्तीचं पूजन आणि त्यानंतर रामरक्षा पठण 8 वाजता सुरू होईल. 9:30 वाजल्यापासून होम हवन पूजन सुरू होणार आहे. 1 वाजेपर्यंत हा होम हवन पूजनाचा आणि मंत्रोच्चाराचा घोष हा त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. शेकडो कामगार, शेकडो या शहराचे रहिवासी, विविध संघटनांचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित राहणार आहेत. अयोध्याचे जे प्राणप्रतिष्ठा होणार आहे रामलल्लाची, त्या अयोध्येचं थेट प्रक्षेपण LEDचा TV लावून आम्ही उपस्थितांना, नागरिकांना त्याचं दर्शन व्हावं म्हणून थेट प्रक्षेपण आम्ही ठेवलेलं आहे 12 ते 1:30 वाजेपर्यंत. त्यानंतर दुपारची आरती होणार आणि त्यानंतर सहस्नेह प्रसादाचा असा उपस्थितांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. किमान 3 ते 4 हजार भाविक हे उपस्थित भाविक त्यावेळेस त्या प्रसादाचा लाभ घेतील.
त्यानंतर दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 6:30 पर्यंत हा भजनी मंडळाचा कार्यक्रम होणार आहे. 6:30 वाजता दीपोत्सव होणार आहे. दीपोत्सव 7 पर्यंत चालेल आणि 7 वाजता दिवाळी आम्हाला साजरी करायला सांगितलेली आहे आणि आमच्यासाठी प्रभू रामचंद्र येणं म्हणजे दिवाळीच आहे. त्यामुळं फटाक्यांची आतषबाजी ही 7 वाजता होईल. 7:30 वाजता महाआरती होईल आणि त्यानंतर भजनाचा कार्यक्रम होऊन या ठिकाणी समाप्ती होईल. असा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, आपण तर या कार्यक्रमात उद्या सहभागी व्हावंच, परंतु त्याचबरोबर त्या कार्यक्रमात सर्व नागरिकांनी यावेळी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाला शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शंकरराव जगताप, माजी खासदार अमरजी साबळे, आमदार महेशदादा लांडगे, आमदार अश्विनीताई जगताप, आमदार उमाताई खापरे, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महाराष्ट्र राज्याचे प्रांत प्रमुख मिलिंदजी देशपांडे, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत प्रमुख संदीपदादा जाधव हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे प्रदेशचे प्रतिनिधी सदाशिवराव खाडे, त्याचप्रमाणे नंदू आप्पा कदम, महिला मोर्चाच्या भारतीय जनता महिला मोर्चाच्या अध्यक्षा सुजाताताई पलांडे, त्याचप्रमाणे या परिसरातील आमचे नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक माजी महापौर योगेशजी भल, त्याचप्रमाणे मोहम्मदभाई पानसरे, माजी नगरसेवक बबनराव गाडवे, ताई कुलकर्णी, नगरसेविका सुलक्षणाताई सिलवंत, नगरसेवक शामराव लांडे, माजी महापौर ज्येष्ठ नेते हनुमंतराव भोसले, आमदार अण्णासाहेब बनसोडे, आयुक्त शेखर सिंह, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त विजयकुमार चौबे साहेब, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, त्याचप्रमाणे उपायुक्त स्वप्नाताई गोरे, या सर्वांना आम्ही उद्याच्या सोहळ्याचं निमंत्रण देत आहोत. समाजातल्या विविध धर्माच्या सर्व संतांना, सर्व महंतांना या कार्यक्रमाला आम्ही बोलवत आहोत. समाजाच्या प्रत्येक घटकातल्या, प्रत्येक जाती धर्माच्या या प्रमुख लोकांना देखील आम्ही या सोहळ्यामध्ये बोलवत आहोत. आपल्याला देखील विनंती आहे, आपण या सोहळ्यात सहभागी व्हावं. प्रभू रामचंद्र हे प्रतीक हे सत्याचं प्रतीक असून दुराचारांचा नाश आणि सत्याचं रक्षण हे प्रभू रामचंद्रांचं स्वरूप आहे. ते गोड स्वरूप साक्षात उभं राहत आहे. ते पाहण्याच्या त्या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.